नमस्कार राज्य सरकार या युट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे पाहूया बातमी महत्त्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रतिमानिनी श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई प्रतिमानिनी श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई प्रति माननीय श्री अजित दादा पवार उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई विषय प्रोत्साहन भत्ता सरसकट मानधन वर्ग करणे मधील अडचणी पोषण ट्रॅक मधील अडचणी दूर करणे दर पेन्शन ग्रॅज्युएट इत्यादी मागण्या मंजूर करण्याबाबत याकरिता दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानात मुंबई येथे सकाळी दहा ते भव्य मोर्चा तीव्र निर्देशनाबाबत महोदय आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालीलप्रमाणे नम्र वि निवेदन करत आहोत दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस से यांच्या मानधनात अनुक्रमे रुपये तीन हजार व दोन हजारची वाढ आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून करून अंगणवाडी सेविकांना दोन हजार व मदतनीसना एक हजार कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केलेली आहे परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस नियुक्त ठोक मानधन व ठराविक वेळी त्यानुसार केलेले आहे त्यामुळे नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकाला मदतनीसला दरमहा मानधन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस महिन्याचा प्रोत्साहन भत्ता देण्यात आला आहे परंतु बहुतांश अंगणवाडी व सेविका मदतनीस यांना भत्ता मिळालेला नाही प्रोत्साहन भत्ता मिळत नसल्याने त्यांच्या मनात नाराजगी निर्माण झालेली आहे प्रोत्साहन भत्त्याबद्दल संपूर्ण राज्यभरात गोंधळ निर्माण झाला आहे तरी त्यांच्या त्या फेर घेऊन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सर्व अंगणवाडी सेविका मदतनी सरसकट प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा एफ आर एस चे काम करण्याबाबत येत आहे सर्व अडचणी सोडाव्या एस आर वाटपचे नोंद पोषण ट्रॅक मध्ये घेण्यासाठी सोपी व सुटसुटीत यंत्र करावी नेटवर्क आणि ओ टी पी न मिळाल्याने एफ ये आर एस काम होत नाही यात त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार धरून कपात करणे नोटिसा देणे अशी ही कारवाई चालू आहे त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रचंड तानाखाली आहेत ताणमुक्त वातावरण काम आवश्यक ते व्यवस्था उपलब्ध करून द्यावी शासनाने दिलेले मोबाईल फोन सिम कार्ड व डेटा रिचार्ज मध्ये एफ आर एस चे काम होत नाही त्यामुळे चांगले क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्च असे करूनही त्यांच्या लाभार्थ्यांना मोबाईल फोन नसणे आधार जोडणी नसणे किंवा ओ टी पी देण्याचा असमर्थ यादीत असल्यामुळे होऊ ये न शकल्याने अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्याचा आहार बंद करण्याची धमकी दिली जात आहे लाभार्थ्याचा आहार बंद करणे हा अन्य सुरक्षेचा कायद्यांनी भंग असून त्याबाबत कुणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता ट्रॅक ॲपची नवीन आवृत्ती दरमहा निघत आहे त्या त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकांना समजण्यासाठी कठीण जात आहे तेव्हा अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅक ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांच्या जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्याबाबत आला आहे असे आम्हाला वारंवार सांगण्यात आले पेन्शन विषयक प्रस्ताव अद्याप सादर केलेला नाही वस्तुस्थिती आहे ही तरी पेन्शन प्रस्ताव मंत्री सादर करून पेन्शन जी त्वरित काढण्यात यावा माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक पंचवीस चार दोन हजार बावीस रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळणे पात्र आहेत असा निर्णय दिला आहे परंतु महाराष्ट्र राज्यात त्यांची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती ग्रॅज्युएटी रकमेमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्ताव शासन विचारधनी वी आहे शासनाच्या या विचारांनी आम्ही सहमत नाहीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी व एकरकमी सेवा समितीचा लाभ स्वतंत्र देण्यात यावा अशी आम्ही मागणी करत आहोत दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस सेवा समाप्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्ती नंतर लाभ त्वरित देण्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दोन हजार रुपये भाऊ वीज भेट देण्यात येते त्यात वाढ करून ही ती पाचशे रुपये दर मा दिवाळीपूर्वी देण्यात यावी वरील मागण्या मान्य कराव्या यासाठी दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते तीस पासून आझाद मैदानावर मैदान मुंबई येथे मोर्चा त्रिव निर्देशन आयोजन करण्यात आले आहेत वारंवार मोर्चा धरणे आंदोलन करूनही सुटत नसल्याने राज्यातील दोन लक्ष दहा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मनात शासन व प्रशासन असंतोष नाराजगी निर्माण झालेली आहे वरील मागण्यावरून कृती समिती सोबत चर्चा करून मंजूर करावी ही विनंती आपले नम्र महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती ब्रुजपाल सिंह दिलीप उटाने सुभाष शमीन कमल पुरेळकर भगवान देशमुख जयश्री पाटील जीवन सुरडे धन्यवाद असंच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून